लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. कलाचा वाढदिवस जवळ आलेला असतो आणि त्याचसाठी अद्वैत सोहमच्या मदतीने कलाला खूप मोठं सरप्राईज देणार असतो. कला, काजू, सोहम आणि अद्वैत मिळून कलाचा वाढदिवस खूप धूमधडाक्यात साजरा करणार असतात. तर हे सर्व पाहून तिथे नैनाचा खूप जळफळाट झालेला असतो आणि आता नैना खूप मोठं कारस्थान करणार असते. तर आता अद्वैत कलाला असं कोणतं मोठं सरप्राईज देणार व नैना कोणतं मोठं कारस्थान करणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे मालिकेमध्ये अद्वैत नैनाला विचारतो की कलाला केक आवडतो का आणि कोणत्या प्रकारचा. त्यावर नैना म्हणते की कलाला कोणत्याही प्रकारचा केक आवडतो. कलाच्या वाढदिवसादिवशी आम्ही सर्वजण मिळून खूप धमाल करायचो. तेव्हा अद्वैत नैनाला म्हणतो की thank you Naina. नैनाला तिथे अद्वैतचा राग आलेला असतो आणि ती अद्वैतला म्हणते की राहू दे अद्वैत, तू मला thank you म्हणू नकोस, तू मला thanks म्हणून एकदम परकं करू नकोस. तू माझी खूप मदत केलेली आहे आणि मी तुला थोडीशी माहिती दिली म्हणून काय झालं. तर तिथे चांदेकरांचा नोकर येऊन अद्वैतला म्हणतो की हे धरा, हे पार्सल बाहेर कोणीतरी येऊन मला देऊन गेलेलं आहे. अद्वैत ते पार्सल घेतो आणि त्यांना जायला सांगतो. त्यावर नैना अद्वैतला विचारते की हे काय आहे अद्वैत. त्यावर अद्वैत सांगायला लागतो की तू कलाला सांगू नकोस, हे मी तिच्यासाठी गिफ्ट मागवलेलं आहे. अद्वैत ते गिफ्ट अनबॉक्सिंग करत असतो तेव्हा अद्वैतचे चाकूने बोट कापते. तेव्हा नैना म्हणते अद्वैत हळू, आणि ती अद्वैतला लागलेल्या ठिकाणी ती तिचा रुमाल काढून बांधत असते. तेव्हा अद्वैत नैनाला म्हणतो की मला इतकं काहीही लागलेलं नाहीये, मी एकदम ओके आहे, याची काही गरज नाही. त्यावर नैना म्हणते की मी तर तुझी फक्त मदत करत होते, मी तुझ्या जवळ असले तर तू इतकं अनकम्फर्टेबल का वागतोस. तिथे कला आलेली असते आणि कलाने हे सर्व दृश्य पाहिलेलं असतं. तेव्हा नैना अद्वैतला म्हणते की जर माझ्या बोटाला लागलं असतं तर तू असं केलं नसतंस का. त्यावर अद्वैत म्हणतो की हो, मी असं नक्कीच केलं असतं. तेव्हा नैना म्हणते मला तो दिवस आठवतो की जेव्हा माझ्या पायाला लागलं होतं आणि तेव्हा तू उचलून घेऊन माझ्या रूमपर्यंत सोडलं होतंस. तेव्हा अद्वैत म्हणतो तेव्हाच्या परिस्थितीत आणि आत्ताच्या परिस्थितीत खूप फरक आहे नैना, तेव्हा सर्व काही वेगळं होतं. त्यावर नैना म्हणते की तेव्हा आणि आता सर्व सारखंच आहे, तुला आधीही माझी काळजी होती आणि आत्ताही माझी काळजी आहे. तू मला त्या दिवशीही वचन दिलं होतंस की माझी साथ कधीच सोडणार नाही आणि आज तुला थोडंसं लागलं तर मला तुझी मदत करावीशी वाटली तर त्यात मी काय चुकीचं केलं? मला फक्त तुझी काळजी आहे अद्वैत. जर तुझ्या जागी दुसरं कोणी असलं असतं तर मी असंच केलं असतं. त्यावर कला म्हणते की खरंच ताई? असं म्हणून ती त्यांच्याकडे येत असते. इतक्यातच अद्वैतने कलासाठी आणलेलं गिफ्ट तो लपवतो. कला नैनाला म्हणत असते की तू म्हणत आहेस की जर अद्वैतच्या जागी दुसरं कोणी असलं असतं तर तू त्याची मदतच केली असती. तुझ्यासमोर मला हजारदा लागलं असेल तेव्हा तू मला मदत नाही केलीस, तेव्हा तुझ्यात तर काही फरकसुद्धा पडत नव्हता. तेव्हा नैना म्हणते तू तर तेच बघितलं कला जे तुला दिसतं. तुला जरासंही लागलं तर तुझी इतकी काळजी घेतात, परंतु मला माझं प्रेम दाखवण्याचा चान्सच भेटत नाही. सर्व लोकांनी मला त्यांच्या गोष्टींमध्ये विलन बनवलेलं आहे. मी काही चांगलं जरी केलं तरी मी सर्वांना चुकीचीच वाटते. जर उद्या अद्वैतला काही झालं आणि मी तिथे असेल तर मी पहिल्यांदा तुझी परमिशन घेईन आणि तेव्हाच अद्वैतची मदत करेन, ठीक आहे? तेव्हा कला म्हणते की तुला माझी परमिशन घेण्याची काहीही गरज नाहीये. फक्त कोणतंही काम करण्याआधी स्वतःला एक प्रश्न विचार की तू जे काही करायला चालली आहेस ते योग्य आहे की अयोग्य. असं म्हणून ती तेथून निघून जात असते. त्यावर अद्वैत म्हणतो की कला ऐक ना. त्यावर कला म्हणते की तू माझ्यापासून काय लपवत होतास? तुला काय वाटलं मी ते बघितलं नाही? अद्वैत स्वतःच्या मनाशी बोलत असतो की यात कलाचं सरप्राईज गिफ्ट आहे. जर तिला हे आत्ताच कळालं तर सर्व सरप्राईज खराब होईल. तेव्हा अद्वैत कलाला म्हणतो की त्यात माझं ऑफिसचं सामान आहे असं म्हणून तो कलाला खोटं सांगतो. ते ऐकल्यानंतर कला तेथून निघून जाते. तर इकडे कला तिच्या रूममध्ये बसलेली असते. अद्वैत इतक्यातच तेथे येतो आणि कलाला म्हणतो की कला, मी नैनाला सांगितलं आहे की तू तुझ्या मर्यादा ओळखून राहा. तेव्हा कला खूप चिडलेली असते आणि ती अद्वैतला म्हणते की तू ही गोष्ट आधीही करू शकत होतास. मी जेव्हा तुला सांगितलं होतं तेव्हा का तू तिला असं सांगितलं नाहीस? असं म्हणून ती अद्वैतला लागलेल्या ठिकाणी मलम लावत असते. अद्वैत कलाला thanks असं म्हणतो. अद्वैत म्हणतो की कला, तू माझं ऐक. मी असं तोंडवरी करून कुठल्याही मुलीला कसं सांगू की की तू हद्दपार करू नकोस, त्यांना वाईट वाटू शकतं ना. ते इतकं सोपं नाहीये कला. मी आता नैनाशी बोललो आहे ना, मग आता ती परत असं करणार नाही. तू स्वतः ऐकलंस ना मी तिच्याशी काय बोललो ते. तेव्हा कला म्हणते मला नाही वाटत नैनाताई तसं ऐकल्याप्रमाणे वागेल. तेव्हा अद्वैत म्हणतो की तू असं का बोलत आहेस? त्यावर कला म्हणते की मी तिथे यायच्या आत तुम्ही काय बोलत आहात बोलत होता ते मला माहीत नाही. तुमच्या दोघात नेमकं काय चाललं होतं? तेव्हा अद्वैत म्हणतो की असं काही नाहीये कला. तेव्हा कला अद्वैतला म्हणते की तू माझ्यापासून तिथे काय लपवत होतास? अद्वैत कलाला सांगतो की ते माझ्या ऑफिसचं सामान आहे. तू छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं का करतेस कला?
तेव्हा अद्वैतला सोहमचा फोन येतो. अद्वैत कलाला कळू नये म्हणून सोहमशी म्हणत असतो की तू उद्याच्या मीटिंगची तयारी केली आहे ना? त्यावर सोहम म्हणतो की हो दादा, मी कला वहिनीच्या वाढदिवसाची सर्व तयारी नीट केली आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो असं म्हणून तो कॉल कट करतो. त्यानंतर अद्वैत आणि कला एक झोपलेले असतात. अद्वैतच्या मनात विचार येतो की मी आता सगळ्यात आधी कलाला बर्थडे विश करणार. अद्वैत सतत फोनमध्ये टाइम पाहत असतो. तो करेक्ट बारा वाजण्याची वाट पाहत असतो. असं म्हणून तो आणखीन एकदा फोनमध्ये बघतो तेव्हा करेक्ट बारा वाजलेले असतात. इतक्यातच कलाला कोणाचा तरी कॉल येतो. अद्वैत कलाला म्हणतो की इतक्या रात्री तुला कोणाचा कॉल येत आहे, तू तुझा फोन सायलेंट ठेव ना, माझी झोप खराब होत आहे. तेव्हा कला फोन घेते आणि बघते तर काय, तिला सोहमचा कॉल आलेला असतो. तेव्हा कला फोन उचलते आणि सोहमला म्हणते की काय झालं सोहम, तू मला इतक्या रात्री फोन का केलास? तेव्हा सोहम आणि काजू मिळून कलाला हॅपी बर्थडे वहिनी असं म्हणतात. तेव्हा कला म्हणते तुम्ही दोघं तुम्ही दोघे सोबत आहात. तेव्हा सोहम म्हणतो वहिनी तू प्रश्न विचारणं सोड ना, आधी तू बाहेर ये, तुझ्याकडे एक काम आहे. तेव्हा कला म्हणते आत्ता आत्ता काय काम आहे? तेव्हा कला म्हणते ठीक आहे मी येते. कला अद्वैतकडे पाहते आणि तेथून बाहेर जाते. ती अद्वैतला काहीही न सांगता तेथून निघून जाते. तेव्हा अद्वैत कलाच्या मागे मागे जातो आणि तो वरून ते सर्व दृश्य पाहत असतो. इतक्यातच कला बाहेर येते आणि सोहम सोहम काजूने केलेली तयारी पाहून ती खूप खुश होते. सोहम आणि काजूने तिच्यासाठी केक आणलेला असतो. तेव्हा कलाच्या डोक्यात विचार येत असतो की अद्वैतला आज माझा वाढदिवस आहे ही गोष्ट माहीत आहे की नाही, तो माझा वाढदिवस सेलिब्रेट करेल का? ती काजूला विचारते की अद्वैतला माहीत आहे का की आज माझा वाढदिवस आहे? तेव्हा काजू म्हणते नाही, परंतु मी सांगू का? त्यावर कला म्हणते की नाही, अद्वैतला कोणी सांगायचं नाही की आज माझा वाढदिवस आहे. ती सोहम, काजू आणि कला तिघे मिळून केक कापत असतात. अद्वैत वरून हे पाहून त्याची शूटिंग घेत असतो. तेव्हा कला केक कापते आणि सोहमला तो केक चारते. काजू कलाला केक चारत असते तेव्हा कला म्हणते की काजू तुला तर माहीत आहे ना मी केक खात नाही. तिथे कला खूप खुश असते. तर आता अद्वैत कलाला असं कोणतं मोठं गिफ्ट देणार आणि तो कलाचा बर्थडे कसा सेलिब्रेट करणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओतच पाहणार आहोत. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा.